नमस्कार आणि श्री स्वामी समर्थ. मी दुर्गा, तुमचं justsimple या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. तर आता इथून पुढच्या व्हिडिओला व्हॉइस हा आमची परी देणार आहे, तर स्टे कंटिन्यू
गाईज, मी परी. तुम्ही पाहिलंच असेल मागच्या व्हिडिओमध्ये की आम्ही किती कठीणांचा सामना करून गावाला पोचत होतो आणि स्वामींच्या कृपेने आम्ही वेळेवर गावाला पोचलो. यापुढे आता तुम्ही बघा की आम्ही यात्रेचा पहिला दिवस सगळ्यांसोबत कसा साजरा केला. तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला समजेलच आम्ही किती मज्जा केली.
स्टे ट्यून आणि आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुला काय बोलायचं ते बोल. हा
हाय गाईज, welcome back. मी माझ्या आज मावशीच्या व्लॉगमध्ये आलोय, तर ती खूप मेहनत करते, तिला एक सबस्क्राईब द्या.
एक फक्त
माझ्याकडून शंभर द्या.
हा
प्रत्येकाने जे बघतील त्यांनी सबस्क्राईब करा.
हा जे बघतील त्यांनी सबस्क्राईब करा. जाऊ दे तिथे शंभर मागितले.
तर व्लॉगची स्टार्टिंग माझ्या शब्दांनी होते, तर चांगलाच झाला.
Thank you thank you thank you so much. तुझ्या ब्लॉगमध्ये या काय बरं का तुम्ही. वाव, छान झालं तिथे सगळ्या त्या त्या तिघींनी पण हे घातले, अशा पार्टीवेअर साड्या घातल्यात त्यात जावा जावांनी. मी त्यांना म्हणलं अशा पार्टीवेअर घाला, काठपदर उद्या घाला बारशाला, सगळ्या बायका येतील ना. आहे का तुझ्याकडे अशी?
होती की त्यांनी उद्या पार्टीवर घालणार होतं. बारशाला कोण काठपदर घालतं?
मी उलट सांगितलं, तिघींनी पण घातले त्यात. आम्ही तिथेच घेणार डबे.
ई, हे कधीच आहे? पहिल्यांदा बघतोय मी.
खरंच तू ब्लॉग करते? हो, हे कशी तर तिला फेमस करणार आहे मी.
मी जे व्हिडिओ बघितले
लय खा वर नको घेऊ, खालीच सोड.
वहिनी आमच्या सेल्फी काढतात. मी सगळे ब्लॉग मध्ये टाकणार आहे. हाय, माझा पण चॅनल आहे, सबस्क्राईब करा. हो हो हो.
घ्या एकीला हिला.
एकत्र डब्बा लागेल ना? काय
डबा नाही या मला.
तुला का वहिनी छान दिसतात. बघू इकडं, त्या बिचारी पण छान दिसते. एकत्र कुटुंबामध्ये फोटोग्राफरला फोटो काढण्यासाठी जेवढे कष्ट घ्यावे नाहीत लागत, तेवढे कष्ट सगळ्यांना फोटो काढण्यासाठी जमा करायला लागतात. तुम्ही पुढे बघालच. या फोटोमध्ये तुम्हाला खूप जास्त दिसत असल्या तरी आम्ही खूप कमी जणी आहोत. काही काही काहींना यायला नाही जमलं यात्रेला, पण आम्ही एवढ्या जणी तरी आहोत. चला आता चला, एका एक बाहेर चला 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 चला.
शीतल दीदी, शीतल दीदी, चल चला चल चल चला बाहेर चला. हो, काय करून आली? नव्हतं नव्हतं. हा ना, चांगला दिसतोय. चला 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 चला.
माझं केदाचं
तू खा.
अरे, व्हिडिओ येतो.
माहित आहे, व्हिडिओ काढायचा.
बंद करू.
आला का चांगला?
सगळे फोटो बसणार.
हाय.
पुढे येऊ द्या ग.
काडकी मावशी, आता काय करू? चालू आहे व्हिडिओ.
तुम्ही का नाही चप्पल घातली?
हॅलो. काळ्या दिसताय तुम्ही सगळ्याजणी.
तुम्हाला विनंती आहे, तुम्ही पालखी बरोबर चालायचंय. बँडवाल्यांनी पालखी बरोबर चालायचंय, तिथं थांबायचं. बँडवाल्यांनी पुढे तुम्ही तिथंच थांबा.
आपला बल्ब लावलाय तिथे लक्षात.
गाड्यांची गाडी व्ही I P लोक, आमचे दादा.
हे आमचे व्ही I P लोक आहेत हा, जे रॉंग साईडने चालले. भाई कुठे, भाई कुठे?
हे पहा, परत विनंती आहे, ज्यांच्याकडे लहान लहान छड्या आहेत, लहान लहान.
काय करतात ते? कापूर संपवायचं काम, कापूर संपवायचं काम करतात, कापूर संपवायचं काम करतात. Very good, keep it up. कापूर संपवतात तिथल्या इथंच. धरून मारायला पाहिजे. कोणी जबरदस्ती केली एवढी? अगं ते प्रवास ट्रॅव्हलिंग. तुला बोललं होतं. जेवण झालं का हो? पोळ्या.
कापूर वाटतेस तू, तुला संपवायला लावलाय, तुला दिलाय. या बघा, ही माणसं कापूर संपवते, तू वाटाय बसलेत आज.
कंबर दुखायला. तिकडच्या लाईनीत कोणच नाहीये.
कंबर दुख.
तिला तुला गर्दी नसताना पण ते लाईन.
हा.
बघा.
धर ना, धर ना.
हे बघा, इथं तडजोड चालली आज. माणसांचा स्ट्रोक आहे.
यो.
हे बघा, हे बघा,
जायचं म्हणून मी टिकवते, तर तुम्ही अजून देताय.
आधीशी राहिली मागं.
हे बघा माणसं
तू आलीस होय पुढं मग?
पुढं पुढं आली, विजा लागला इथं कापूर.
तरी संपना झाला.
ए, तरी दे तिला, तिला दे.
आम्ही चार पाच चार पाच
हाय.
हो. माणसं खाली पब्लिक एवढी होती आणि वर आल्यावर बघा, वर पब्लिकच नाही. खाली मंदिरात तुम्ही पब्लिक बघितली असं. ही बघा, पूर्वत पूर्वत चालले.
आम्ही
घरातले अर्धे माणसं निघाले घरी.
दिशा मावशीकडे अजून अर्धा पुढे आहे.
संपतोय का मॅडम आज कापूर?
नाही संपते. माझं संपतंय, मी दुसऱ्यांदा संपवते.
सगळ्यांचं संपत चाललंय. हो, संपला.
संपला संपला.
हे घ्या.
लाव तुम्ही आता, करते. नाही दिसेल इथून पण. भेटल्या मैत्रिणी? भेटल्या का मैत्रिणी? शिव्या.
गावची यात्रा म्हणजे फक्त सण नाही, ती आपल्या सगळ्या कुटुंबाला एकत्र आणणारी आठवण असते. जॉईंट फॅमिलीसोबतचा प्रवास म्हणजे हशा, गाणी, थोडीफार मस्ती. रस्ता कितीही लांब असो, सोबत आपली माणसं असली की प्रवास कधी संपतो कळतच नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आमची फॅमिली कशी वाटली ते पण नक्की मला सांगा. सगळे आम्ही निराळे आहोत. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and thank you for watching. Stay tuned.